shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. सोन्याला भाव आल्याने सोन्याला किरकोळ चोरीतूनही 1-2 लाख सहज मिळतात. त्यामुळे चोरट्यांनी आता बस स्थानकाकडे मोर्चा वळविला आहे. गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील दागिने व पर्स चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. याकडे पोलिसांचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. तारकपूर बस स्थानकात थांबलेल्या महिलेची सोन्याची बांगडी असलेली पर्स चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली. त्यापूर्वी पुणे बस स्थानकातून महिलांच्या गळ्यातील 2,15,000 रुपये किमतीचे दागिने ठेवलेली पर्स चोरट्यांनी चोरून नेली. यापूर्वी पुणे बस स्थानकात महिलांच्या गळ्यातील दागिने चोरीच्या 2 घटना घडल्या आहेत. सोनसाखळी चोरीच्या घटना वाढत असताना पोलिसांकडून दुर्लक्ष होत आहे. पुणे व माळीवाडा हे 2 बस स्थानक कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येतात. तारकपूर तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आहेत. या दोन्ही पोलीस ठाण्यात गुन्हे शोध घेण्यासाठी स्वतंत्र पथके कार्यरत आहेत. या पथकांना बस स्थानकातील चोरीचे गुन्हे उघड करण्यात फारसा रस नसल्याचं दिसत आहे. महिलेजवळ असलेल्या पर्समधून दागिने असलेल्या पाकिट चोरीला गेल्याची घटना पुणे बस स्थानकावर 29 मार्च 2024 रोजी घडली. सुमारे 2.25 लाख रुपये किमतीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर शहरातील नाल्यांची साफसफाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. नाल्यांमधील मोठ्या प्रमाणात घाण तसेच गवत वाढले आहे. त्यामुळे पाऊस आल्यानंतर पावसाचे पाणी तुंबते. हे पाणी अनेक नागरिकांच्या घरामध्ये शिरते. त्यानंतर महानगरपालिका प्रशासनाला जाग येते. ऐन पावसाळ्यात नाले सफाई केली जाते. त्यामुळे उन्हाळ्यातच नाले सफाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. DSP चौकाजवळील पाण्याच्या टाकीजवळ ट्रक चालकाला उडवून लुटणाऱ्या आरोपींना भिंगार पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली कार जप्त करण्यात आली. CCTV फुटेजच्या आधारे गुन्हेगारांना अटक करण्यात पोलिसांनी यश आलं आहे. फरहान फिरोज खान, भारत अशोक गायकवाड अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. नगर कल्याण रोडवरील शिवाजीनगर भागातील प्रशांत सोसायटीतून एका अल्पवयीन मुलीला पळवून नेल्याची घटना शनिवारी घडली. याबाबत मुलीच्या आईने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांच्या 15 वर्षीय मुलीला प्रशांत सोसायटी येथून कोणीतरी पळवून नेल्याचे तक्रारीत म्हटलं आहे. पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.